नमस्कार, माझं नाव समीहन धर्माधिकारी. मी योगासनं शिकतो आणि योगासनं शिकवतो. आपण आपण बघितलंय की योगासनाच्या खूप वेगवेगळ्या पद्धती असतात, तर त्यातलं मी अयंगारांची पद्धत शिकतो आणि अयंगारांचीच पद्धत शिकवतो. आता अयंगारांची पद्धत म्हणजे काय, तर अयंगारांच्या पद्धतीत शरीराची थोडी अलाइनमेंट कशी असावी, एका आसनाचा जास्तीत जास्त उपयोग प्रत्येकाला कसा व्हावा, ते आसन ॲक्सेसिबल कसं व्हावं प्रत्येकासाठी, ह्याचा खूप विचार केलेला आहे बी के एस अयंगार यांनी. बी के एस अयंगारांचं थोडंसं तुम्हाला बॅकग्राऊंड द्यायची झाली तर बी के एस अयंगार म्हणजे बेल्लूर कृष्णमाचार्य सुंदरराज अयंगार. त्यांचं नाव सुंदरराज, कृष्णमाचार्य हे त्यांच्या गुरूंचं नाव आणि बेल्लूर हे त्यांच्या गावाचं नाव. ते बेल्लूरमधून मैसूरला गेले त्यांच्या गुरूंकडे शिकायला. त्यांच्या गुरूंनी वयाच्या एकोणीसाव्या वर्षी जेव्हा मराठी येत नव्हतं आणि हे एकोणीसशे अडतीसचा काळ, तेव्हा त्यांना पुण्याला पाठवलं डायरेक्ट की जा आता शिकव तिकडे. तेव्हा प्रचंड हालातीच्या परिस्थितीत राहून त्यांनी रस्त्यावरती योगासनांचे प्रयोग करून दाखवून पैसे मिळवले, पाणी पिऊन पोट भरून दिवस काढले आणि त्याच्यातून आत्ता जो अयंगार योगाचा अख्खा एवढा मोठं वटवृक्ष उभा केला झालाय तो आहे, तो आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो. मॉडेल कॉलनीमध्ये आमचं ओरिजिनल इन्स्टिट्यूट आहे, तिथेच ते राहायचे. त्यांची आता नात ते सगळं सांभाळते, ती आता तिथली हेड टीचर म्हणता येईल आपल्याला. म्हणजे आम्ही जिच्याकडून सगळं शिकतो ती त्यांची नात अभिजाता अयंगार. आत्ता आपण एक स्वागत नावाचा बंगला आहे, तिथे स्वयोग नावाचा एक योग स्टुडिओ आहे, तिथे आहोत. हा ह्या योग स्टुडिओमध्ये मी शिकायला सुरू केलं. हा आपण योग स्टुडिओ परत अयंगारांच्याच पद्धतीत शिकवतो. माझ्या टीचर, माझ्या गुरूंचं नाव विभा काळे, त्यांचा हा स्टुडिओ आहे. मी इथे त्यांना थेरपी बॅचला मदत आणि लहान मुलांचा क्लास, एक रेग्युलर क्लास आणि एक तरुणांसाठी एक क्लास करतो. तर आता आज आपण अयंगारांच्या पद्धतीने की वेगवेगळी आसनं कशी केली जातात, साधी आसनं तीच असतात, त्रिकोणासन असतं, वृक्षासन असतं, तीच आसनं असतात, फक्त ती थोडी वेगळी कशी असतात हे आपण आजपासून बघणार आहोत. पण आता अजून एक वेगळं आसन बघणार आहोत. तुम्हाला जर ह्याच्या आधीचे व्हिडिओज बघायचे असतील तर इथे आय बटनवर क्लिक करा. आता आपण ज्या आसनाचं आता स्पष्टीकरण किंवा डेमॉन्स्ट्रेशन बघणार आहोत त्या आसनाचं नाव आहे अर्धचंद्रासन. अर्धचंद्रासन हे बॅलन्सिंग पॉश्चर येतं, पण स्टँडिंग पॉश्चर पण आहे. त्रिकोणासन सारखंच लॅटरल बेंडिंग पॉश्चर आहे, त्याच्यात परत पायांना मदत होते.
ह्याच्यात आपण एका पायावरती आणि एका हातावरती बॅलन्स करत असतो, त्यामुळे त्या पायाचा वजन, त्याच्यावर पडणारं वजन वाढतं, त्याच्यावर पडणारा स्ट्रेस वाढतो. सो त्या पायाला जास्त काम करायला लागतं. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे स्टॅबिलिटी वाढते. बऱ्याचदा आपण बघतो की लोक खूप वेळ उभं राहू शकत नाहीत, त्यांना सारखं बसायला लागतं. का? कारण पायात ताकद नसते, पायांना तेवढं वजन तेवढा काळासाठी उचलायची सवय नसते. सो अर्धचंद्रासन करून सगळे पायाचे मसल्स एकतर लांब होत असतात, चांगले ताणले जातात, त्याच्यामुळे परत सगळ्या पायांमध्ये मोबिलिटी तयार होत असते. मोबिलिटी जेवढी होईल तेवढं पायांचं पण स्ट्रेस रिलीफ होत असतं. जसं बाकी सगळ्या स्नायूमध्ये फ्लेक्सिबिलिटी वाढली की त्यांचं स्ट्रेस स्ट्रेस रिलीफ होतो. अर्धचंद्रासनचा अजून एक फायदा असा आहे की कोणी जर खूप पळणारं असेल किंवा खूप पोहणारं असेल, खूप सायकल चालवत असेल आणि तुम्हाला जर कधीही पायांमध्ये असा स्टिफनेस भरून येत असेल तर अर्धचंद्रासन करायला काहीच हरकत नाही. अर्धचंद्रासन करायचं कसं? पहिले पायात अंतर घ्यायचं, परत पावलं पॅरलल ठेवायची, हात खांद्याच्या रेषेत. ओके, आता इथून डावीकडे अर्धचंद्रासन करताना परत डाव्या पावलाचे चवडे उचलायचे, टाचेवर पूर्ण बाहेर वळवायचं, परत कमरेतून वाकून स्ट्रेच करून पहिले त्रिकोणासनात जायचं. त्रिकोणासनातून एक क्षणभर थांबून इथे स्टॅबिलिटी आली की डावा गुडघा वाकवायचा, हात पुढे जमिनीवर न्यायचा आणि चांगला फूट दीड फूट लांब न्यायचा. तर त्याच्यानंतर हा जो उजवा पाय आहे हा जवळ आणायचा डाव्याच्या. इथे खालती डावा हात स्टॅबिलाइज करून उजवा पाय वर उचलायचा. आता इथे तुम्हाला स्टॅबिलिटी हवी असेल अजून तर जमिनीकडे बघा. तुम्हाला हे जर सोपं जात असेल तर मान उचलून समोर बघायचं. आता ह्याच्यामध्ये माझा खालचा डावा गुडघा अतिशय ताठ लागतो. हा जर असा वाकला तर इनस्टॅबिलिटी डेव्हलप होते. हे एवढं खाली वाकायला लागतं, त्याच्यामुळे हॅमस्ट्रिंग मध्ये खूप मोबिलिटी यायला सुरू होते आणि जेवढी हॅमस्ट्रिंग मध्ये मोबिलिटी येईल तेवढं बाकी पायाला पण फ्लेक्सिबिलिटी वाढायला मदत होते. आता ह्याच्यातून बाहेर येताना अर्धवट पटकन उजवा पाय खाली आणायचा नाही, हळूच डावा पाय वाकून उजवा पाय मागे परत त्रिकोणासनाच्या ठिकाणी न्यायचा, डावा हात जवळ घ्यायचा, त्रिकोणासनात यायचं, इथे पहिले स्टॅबिलाइज व्हायचं आणि मग त्रिकोणासनातून वर येतो तसं पहिले कमरेतून वर, मग चवडे उचलून टाचेवरती पाय आत फिरवायचा, हात खालती आणि आत चालत यायचं. आता अर्धचंद्रासन मध्ये आपला जो एक सेन्स ऑफ बॅलन्स असतो हा डेव्हलप होत असतो.
जनरली आपण बॅलन्स म्हणजे फक्त फिजिकल बॅलन्स एवढं मर्यादित त्याला न ठेवता त्याचा उपयोग, ह्या सगळ्या आसनांचा उपयोग आपल्याला आपल्या आयुष्यात कसा करता येईल हा खूप प्रयत्न करायला लागतो. म्हणजे बॅलन्स इन लाईफ म्हणजे काय, तर मी फक्त कामच केलं, बारा बारा तास काम केलं आणि बाकीकडे काही लक्ष दिलं नाही. This is called an imbalance life. मग तुम्ही कितीही श्रीमंत असा पण that's an imbalance that you have. So हा बॅलन्स आणण्यासाठी की परिवाराला पण तेवढाच वेळ देता यायला पाहिजे जेवढा आपण कामाला देतो, जेवढं काय कोणी समाजकार्य करत असेल त्यालाही वेळ देता यायला पाहिजे, स्वतःलाही वेळ देता यायला पाहिजे. सो असा जो सगळा बॅलन्स असतो शरीरा आयुष्याचा, तो कसा मेंटेन करावा हे आसनांमधनं आपल्याला शिकायला मिळतं. आणि हे होण्यासाठी ह्याला सातत्याने प्रॅक्टिस करायला लागते. आता अपार्ट फ्रॉम बॅलन्स काय होत असतं, मी म्हटल्यासारखं हॅमस्ट्रिंग खूप स्ट्रेच होत असते. जो खालच्या पायाची, जो पाय आपण वर उचलतो तो वर उचलून ठेवायला त्या मांडीला, त्या त्या बाजूच्या कमरेला, त्या ग्लूट्सला तेवढं काम घट्ट पकडून काम करायला लागतं. त्यामुळे परत त्या मसल्सला तिथे टोनिंग सारखं होत असतं. कोणाला अगदी बारीक कुठली डिफॉर्मिटी असली पायात, म्हणजे काही काही लोकांना बो लेग्स असतात, म्हणजे तुम्ही जर बघितले तर त्यांचे शिन्स असतात ते अशा सरळ नसतात, त्यांना थोडासा धनुष्यासारखा भाग आलेला असतो. तर हळूहळू कालांतराने ते बो लेग्स जे असतात ते कमी व्हायला मदत होते. पण मी म्हटल्यासारखं याला सातत्याने प्रॅक्टिस लागते, महिनोन महिने, वर्षानुवर्ष जातात. असं कोणी अपेक्षा ठेवू नका की मी आज केलं आणि उद्या रिझल्ट आला, असं होत नाही. त्याला खूप प्रॅक्टिस करायला लागते. अजून अर्धचंद्रासनात जेव्हा आपण हात दोन्हीकडे पसरतो तेव्हा छाती सबंध पसरत असते. जेव्हा छाती पसरते तेव्हा आपला, आता तुम्ही हे जर रिबकेज हे विचार करा, हे रिबकेज आहे, ह्याच्या असे मध्ये इंटरकॉस्टल मसल्स असतात, ते इंटरकॉस्टल मसल्सला फ्लेक्सिबिलिटी येते. तर त्या बरगड्यांच्या मधल्या मसल्सला फ्लेक्सिबिलिटी आली की त्याचा अर्थ बरगड्या अजून फुगू शकतात. त्या जेवढ्या फुगतील तेवढ्या फुफ्फुसांना जागा मिळते अजून मोठं व्हायला. ते जेवढे मोठे होतील तेवढा श्वास मोठा होतो. जेवढा श्वास मोठा आणि दीर्घ होतो तेवढं ऑक्सिजनेशन वाढतं. जेवढं ऑक्सिजनेशन वाढेल शरीराचं तेवढं हिलिंग फॅक्टर चांगला असतो, तेवढा अलर्टनेस मेंदूचा चांगला असतो, तेवढा फोकस चांगला करता येतो. सो आसनांचा फक्त असा वर वर फिजिकल बेनिफिट न बघता तर असा बाकी ऑर्गन्सवरती पण इफेक्ट होत असतो. काही काही लोकांना जर समजा दम्याचा त्रास असला आणि डॉक्टर त्यांना म्हटले असेल की तुमची छाती जरा उघडून श्वास घ्यायचा प्रयत्न करा, तर त्रिकोणासन झालं, पार्श्वकोनासन झालं, अर्धचंद्रासन, ज्याच्यात हात पसरताय, जेथे इंटरकॉस्टल मसल्स, पाठीवरच्या बरगड्या जिथे त्या एकामेकांपासून लांब जात आहेत तिथे ती जागा तयार होते आणि जास्तीत जास्त श्वास घेता येतो. सो त्याच्यामुळे कोणाला जर एकदम अँझायटी अटॅक येत असेल तर नुसते खांदे मागे केले, छाती वर उचलली आणि मोठा श्वास घेतला तरी थोडंसं शांत व्हायला मदत होऊ शकते. पण मोठा श्वास घेण्यासाठी मी म्हटल्यासारखं इंटरकॉस्टल मसल्सला फ्लेक्सिबिलिटी यायला लागते, ती अर्धचंद्रासननी येते. अँकल्सला एक धर येतो, जे जेणेकरून ट्रेकिंगला जरी गेलात तरी दगड खालचा घसरला तरी तुमचा अँकल पकडून राहतो आणि अँकल स्प्रेन होत नाही. तसंच सेम कंडिशन सेम सिच्युएशन मध्ये गुडघ्याला स्प्रेन येऊ शकतो. अर्धचंद्रासनमध्ये गुडघा घट्ट धरल्यामुळे गुडघा ट्रेकिंग करताना, सायकलिंग करताना, रनिंग कुठल्याही ऍक्टिव्हिटीमध्ये गुडघा स्ट्रेन होणार नाही. असे हे अर्धचंद्रासनाचे फायदे.